शेतकऱ्यांची कर्जमाफी हा महत्त्वाचा विषय बनला आहे. सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असे आश्वासन दिले होते, ते त्यांनी पाळावेत असे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून चंद्रशेखर बावनकुळे यांनी कर्जमाफीसाठी समिती स्थापन करणार असल्याचं उपोषणाला बसलेले बच्चू कडू यांना सांगितले आहे. त्याआधीच समिती स्थापन करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असे आमदार पाटील यांनी सांगितले.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं होतं, आमचं सरकार आलं की आम्ही कर्जमाफी करू. अजित दादा म्हणतात मी कधी शब्द या ठिकाणी दिला होता. आता बच्चू कडूंना एक आश्वासन देण्यात आलेलं आहे, त्यात कार्यकाळ दिला पाहिजे की किती दिवसात ही समिती अहवाल देईल आणि किती दिवसात ही कर्जमाफी होईल. नाहीतर समितीचा अहवाल हा अजून वर्ष 2 वर्ष चालायचा. फक्त जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत म्हणून ही समिती स्थापन होता कामा नये. या राज्यातल्या निवडणुका आहेत म्हणून या समितीची स्थापना होऊन फक्त त्याच्यासाठी देखाव्यासाठी न होता तातडीने आणि किती दिवसात सरकार निर्णय घेणार हे यातलं महत्वाचं.